काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आज कृतज्ञता मेळाव्यानिमित्त पंढरपूरच्या दौऱ्यावर आल्या होत्या. मात्र कृतज्ञता मेळाव्याच्या बॅनरवर स्वर्गवासी आमदार भारत भालके आणि त्यांचे पुत्र भगीरथ भालके यांचे फोटो नसल्याने भालके समर्थकांनी खासदार शिंदेंच्या समोरच घोषणाबाजी करत गोंधळ घातलाय. प्रणिती शिंदे यांनी चूक मान्य करत बॅनर काढण्याची सूचना केल्यानंतर भालकेंचे कार्यकर्ते शांत झाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या सुमारे 74,000 मतांच्या फरकाने निवडून आल्या आहेत. त्यांच्या विजयात पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा मोठा वाटा आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात शिंदेंना 1,24,711 मतं तर सातपुते यांना 79,291 मते मिळाली आहेत. या मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना तब्बल 45,420 मतांचं लीड मिळालंय. पंढरपूरमधून मिळालेल्या मताधिक्यामुळे खासदार प्रणिती शिंदे यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा कृतज्ञता मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्याच्या निमित्त पंढरपूर शहर आणि तालुक्यात ठिकठिकाणी बॅनर उभे करण्यात आले होते. या बॅनरवर कुठेही भारत भालके आणि त्यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांचे फोटो नव्हते. पंढरपूरमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात भालके यांचे छायाचित्र बॅनरवर नसल्यामुळे समर्थकांनी खासदार प्रणिती शिंदे यांना जाब विचारत गोंधळ घालायला सुरुवात केली. भालके समर्थकांच्या संतप्त भावना लक्षात घेऊन खुद्द प्रणिती शिंदे बाहेर आल्या. त्यांनी भगीरथ भालके आणि समर्थकांशी चर्चा केली. कृतज्ञता मेळाव्याच्या बॅनरवर भारत भालके आणि भगीरथ भालके यांचे फोटो नसतील तर तो बॅनर काढून टाकण्यात येईल. जोपर्यंत हे बॅनर काढले जाणार नाहीत तोपर्यंत मीही सभागृहामध्ये जाणार नाही, अशी भूमिका मांडली. त्यानंतर भालके समर्थकांचे समाधान झाले.
नसेल आता कळलंय. असू द्या हे अरुण. मला माहित नाही ते मी त्याच्यात ऐका ऐका, जर नाना किंवा भगीरथांचा फोटो नसेल तर मी ताबडतोब बॅनर काढायला सांगितलं. त्याशिवाय मी आतमध्ये जाणार नाही. फोटो लावलाय का? लावला असेल तर मी येणार. मग ते काढा, काढा, पूर्ण काढा.